टायटलमध्येच आहे. आणि अर्थात नाच म्हटल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये जे एकमेव नाव आपल्या डोक्यात येतं, the Ashish Patil. The Ashish पाटीलला स्टेजवर येण्याची विनंती आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि अर्थात त्याच्यासोबत चेतन महाजन आणि डान्स डिरेक्टर राहुल गायकवाड सुद्धा. मला असं वाटतं जितके रियालिटी शोज आपण बघतो त्या मागची खरी रियालिटी त्या डान्स मागची ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्यामुळे ते शोज इतके फुलतात, त्यांच्यामुळे अनेकांना त्यांच्या आयुष्यात डान्स मिळतो. त्यामुळे तुम्ही तिघं खूप कमाल आहातच. ठीक आहे. अच्छा, मला हे विचारायचंय की आता साधारण जर आपण कास्ट बघितली या गाण्याची तर सगळेच डान्स एन्थुझियास्ट आहेत, सगळेच डान्सर आहेत, तर डान्स येणाऱ्यांना नाचवणं किती कठीण असतं?
सर्वप्रथम खरंच खूप खूप thank you सर्वांना, प्रशांत दादाला, अनिल दादाला आणि तुम्हा सर्वांना इथे आल्याबद्दल. जसं सगळे मगासपासून म्हणतात आहे की story telling, Prashant Nakti, the music composer, the viral thing. खरं सांगू ना, आपण सगळी ही एकच इंडस्ट्री मला असं वाटतं. म्हणजे this any platform is one industry. आणि मी खूप वर्षांपासून, म्हणजे माझी सुरुवात झाली होती जेव्हा मला वाटतं तो काळ होता अल्बमचाच, कृणाल म्युझिक कंपनी असायची आणि मी कोळी गीतांमध्ये बॅक डान्सिंग करायचो. सो तेव्हापासून मी हे अल्बम्स आणि ह्या गाण्यांमध्ये खूप इन्वॉल्ड आहे. सो कॅमेरा आणि हे मला खूप माझ्या म्हणजे ना मला खूप आवडतात ह्या गोष्टी. आणि स्पेसिफिकली नॉनस्टॉप जेव्हा आम्ही कोळी गीतं करायचो तेव्हा one one day shoot करायचो, त्याला एक स्टोरी असायची. आणि कुठेतरी तो काळ परत बंद झाला, अल्बम्सचा काळ बंद झाला आणि अचानक पुन्हा तो काळ परत सुरू झाला की people started coming with their own song, स्वतःची गाणी घेऊन यायला लागली लोकं. आणि मग तेव्हा एक नाव माझ्या नुसतं कानावरती यायला लागलं की प्रशांत दादाचं, की somebody is there who is doing very good songs. मग मी भले मी फॉलो नव्हतो करत, पण I was stalking him very badly, <laughs> but मी खूप स्टॉक करत होतो की काय गाणं येतंय, कोणाबरोबर येत आहे. आणि मला नेहमी हा प्रश्न पडायचा की यार हा म्हणजे मी इतकी वर्ष इंडस्ट्रीत आहे, हा माणूस मला का बोलवत नाही कोरिओग्राफीला अजून? हालाकी फोक हा माझा बाज आहे. सो because त्याची सगळी गाणी बऱ्यापैकी फोक आणि खूप ऑडियन्स ओरिएंटेड आहेत गाणी. आणि मला असं झालं की यार मला का ना बोलवत आहे हा माणूस. आणि मग अनिल पाटील जे आपले प्रोड्युसर आहेत, he is my cousin in a way. So आम्ही एकत्र एक सिनेमा पण केला आहे म्हणजे. आणि त्याच्यानंतर मी अनिलदादा म्हटलं, अनिलदादा यार एक गाणं मला करायचं आहे, पण असं गाणं करायचं आहे ना की जे कधीच झालं नसणार आणि आपण ते करूया. आणि मला वाटतं तो योग जुळून आला असा आणि फायनली तो योग जुळून आला. आणि प्लीज ही जी काय अफवा आहे ना मार्केटमध्ये की आशिष खूप पैसे घेतो, हे खरंच म्हणजे मला माहीत नाही कोणी पसरवली आहे. माझा प्रॉब्लेम काय माहिती तुला सांगू, मला जर गाणं नाही आवडलं ना तर मी नाही सांगतो. माझा हा स्ट्रेट फॉरवर्ड रूल आहे, हे सगळ्यांना माहिती आहे माझ्या टीमला पण, की भलेही ते काम काम आहे, पण मला जर गाणं मला तो वाईब नाही आला ना तो I say no. मग लोकांना असं वाटतं की मे बी पेमेंटमुळे किंवा रूड आहे म्हणून असं केलं असेल. पण हे गाणं जेव्हा मी ऐकलं ना, जे आपण म्हणतो women empowerment, I am a very strong believer of women empowerment, कारण की मी आज जे आहे ते माझ्या आईमुळे आहे. आज मी जे काही नाचतो, आज मी माझ्या अंगात जो काही डान्स आहे तो माझ्या आईने मला शिकवलेला आहे. मी कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे. सो मला असं वाटतं माझी आई घर सांभाळून सगळं करून जिनी मला इतकं सांभाळलं आणि मला नृत्यात पारंगत केलं, तर खरंच तिला पण मी नाचताना खूप वर्ष झालं पाहिलं नाहीये मला असं वाटतं. आणि हे गाणं ती स्टोरी सांगून जातं की आपल्या घरातच ती व्यक्ती आहे जिनी ना स्वतःचा आनंद म्हणजे हरवलाय, तर तिला तो आनंद कसा द्यायचा. आणि मला वाटतं हे गाणं तिच्यासाठी भेट असेल. आणि अनिल दादानी ही खरंच माझी बर्थडे गिफ्ट मला दिलं आहे हे गाणं. तो मला म्हणाला होता की तुझ्या बर्थडेसाठी मी एक गाणं करतोय आणि हे तुझं गिफ्ट आहे. सो खरंच हे गाणं माझ्या खूप जवळ आहे, कारण की नाच गो बया आहे, यात बायांचा उल्लेख आहे, यात जसं आपण स्टोरी लाईनमध्ये बघतोय काय काय आहे. आणि वन मोर थिंग, जसं तुम्हाला की आम्ही कोरिओग्राफर्स आहोत, आम्ही डान्स डिरेक्टर आहोत, आम्ही बरीच कामं करतो, पण सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ना, एक स्क्रीन प्ले. आणि जेव्हा मी गाणं ऐकलं तेव्हा मला गाण्याचं, मी कोरिओग्राफी केली असेल पण मला स्क्रीन प्ले कोणी सांगितला तर प्रशांत दादाने. म्हणजे त्याची he was very sorted की आशिष मला असं वाटतं हे गाणं असं दिसलं पाहिजे, आता ते दाखवायचं कसं हे तू बघ, हे लोकेशन मला असं वाटतं ते असे असले पाहिजे, ह्याच्यात कलाकार पण असतील हे तू बघ. सो अपॅरेंटली तेच आहे की एकमेकांना जेव्हा आपण एक मुभा देतो ना की तू हे हा डिपार्टमेंट तुझा, हे तू कर, तेव्हा ते सगळ्यात उत्तम होतं. म्हणजे सिंगरला जर दिलं की तुम्ही तुमचं मनापासून गा, तर ते मनापासून त्यांचं त्यांचं एक वेगळा टोन लागतो मला असं वाटतं. प्रत्येक कलाकाराला पण मला वाटतं की ज्यांनी ज्यांनी एक एक पात्र सादर केले, मला वाटतं अक्षया, आकांक्षा, तश्वी आणि पूजानी पण, सो मला वाटतं की त्यांनी त्यांचं 100% दिलेलं आहे. आणि हे गाणं खरंच जसं आयुष म्हणाला की मोर दॅन बीइंग व्हायरल, हे लोकांना असं वाटलं पाहिजे की म्युझिक इंडस्ट्री किंवा म्युझिक व्हिडिओचं this is one of the best song what we have seen. आणि येस, ही दोन माझी जी कार्टे आहे ती माझ्यावर नेहमी असतात. nanu सगळ्यांना माहिती आहे, नानूनी दादावर काम केलंय, राहुल. अँड मी खूप खूप लकी आहे की माझ्याकडे एक इतकी उत्तम टीम आहे जी माझा शब्द कधी पडू देत नाही. अँड I am blessed, म्हणजे मला असं वाटतं मी ह्यांना मी कमवलं हे मला असं वाटतं. <laughs> So that is what I can say all about. And so sorry, खूप बोललोय मी आता, बस झालं.
Team work makes the dream work असं म्हणतात. This is
या मला असं वाटतं की एक बोट ना असं लावल्यावर लागत नाही, पण तुम्ही मुठ्ठी अशी लावली ना ती जोरात लागते. सो these R माय, बोलते ना, they make me strong and whatever I. मी आज इंडस्ट्रीत जेवढं पण काम केलंय ते त्याच्या सगळ्या आजूबाजूला राहुल, nanu, दुर्गा इथे बसली जी BTS घेते अजून पण बसून तिथे माझा, सो माझे सगळे BTS Durga घेते. प्रसाद आहे ज्यांनी मेकअप केला आहे, त्याची बायको पण आहे इथे आलेली आज, Namrata. So this is a team I feel, आणि टीम शिवाय हे होऊ शकत नाही मला असं वाटतं. Because one man, ते म्हणतात ना, cannot be an army, it has to have people, and तेव्हाच तो जोरात लागतो. आणि प्रशांत दादा, माझ्याकडून मनापासून खूप शुभेच्छा. नेक्स्ट टाइम प्लीज बजेटचा विचार न करता मला फोन कर. <laughs>
हे ऑन रेकॉर्ड आहे आता, त्यामुळे
हो, मी चैनी कमी घालतो हवं तर, म्हणजे सगळं.
तुम्हा दोघांना शेअर करायला आवडेल तुमचा अनुभव कसा होता या गाण्याचा?
काहीतरी विचार, मग मी सांगेल.
अच्छा, मला मी okay, I have a question.
तसं तर तो बोललाय सगळं,
Okay,
Rahul बोलत नाही.
आशुदा सगळं बोललाय.
I have a question genuinely. म्हणजे आजकाल रील्समुळे असेल किंवा सोशल मीडियामुळे असेल, आपण हुक स्टेपचा खूप विचार करतो, राईट? प्रत्येक गाण्यामध्ये हुक स्टेप काय आहे, कारण ती अशी असली पाहिजे जी लोकांनाही करता येईल, पण ती अशी असली पाहिजे जी उठावदार सुद्धा दिसेल. ही हुक स्टेप डिझाईन करणं as a choreographer, I am sure it is challenging. तुम्ही काहीही नाही करू शकत.
हो.
हे कसं तुम्ही ॲज डान्सर्स डिझाईन करता? या गाण्यासाठी कसा विचार केलेला?
जेव्हा गाणं येतं ना तेव्हा पहिला सामान्य लोकांचाच विचार येतो, एक्झॅक्टली त्यांना काय करता येईल. आपल्याला तर सगळंच येतं करता, आम्ही काही करू शकतो, तुम्ही सांगा ते आम्ही करू शकतो, पण त्यांना काय करता येईल हा पहिला डोक्यात विचार. मग त्या हिशोबाने लहानातली लहान मुलगी आणि मोठ्यातला मोठा व्यक्ती करू शकतो, त्या हिशोबाने ते मुवमेंट निघते. मग तसं त्या तश्वीने केलेलं आहे आणि अक्षयाने पण केलेलंच आहे.
हो,
<laughs> सगळेच करू शकतात असा तो आहे.
तू पण करू शकशील.
हो, करूयाच आपण, करूयाच करूयाच.
करायचंच आहे त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी करायचंच आहे. खूप कमाल. सर, तुम्हाला सुद्धा काही शेअर करायला आवडेल का?
रडू नको, फक्त रडू नको, फक्त रडू नको.
<laughs>
नाही, सगळ्यात प्रथम तर सगळ्यांचे धन्यवाद की, आणि सगळ्यात आधी तरी मला आशिष दादाचे खूप धन्यवाद करायचे आहेत, कारण त्याने मला हात धरून त्याच्या बाजूला उभं केलंय. एक त्याच्या नावाच्या बाजूला माझं नाव लावलंय, त्यासाठी त्याचे मनपूर्वक धन्यवाद, कारण हे मला बोलायचं होतं स्टेजवरती.
हो, याच्यावर आपण नंतर बोलू, आधी एक्सपिरियन्स सांगूया.
त्याच्यानंतर प्रशांत दादाबरोबर तर मी काम केलेलंच आहे, अनिल सरांसोबत पण मी काम केलेलंच आहे, निक, आयुष, केवल, आपला संकेत, DOP Suraj, आमची अक्षया, आकांक्षासोबत पहिल्यांदा काम केलंय, मुग्धासोबत तर माझे किस्सेत किस्सेत खूप,
किस्से
मुग्धा आमचे किस्से बस, स्टेजवर नो किस्से.
स्टेजवर किस्से.
सो सगळ्यांचे मनपूर्वक त्यांना माझ्याकडून thank you की तुम्ही मला ही एक अपॉर्च्युनिटी दिली आणि मी ती फुलफिल केली. आणि बघाच म्हणजे किती 100% मी दिलेले आहेत त्याचे.
हा, अपॉर्च्युनिटी बद्दल मी बोलतो की बरेच अल्बम सॉन्ग केलेले आहेत, पण या अल्बम सॉन्गसाठी आशिष बोलला की तुझं हे नाव लागलं पाहिजे.
हा,
Thank you Ashish, thank you.
हे तुम्ही ठरवून आलायत का रडवायचं
<laughs>
नाही नाही नाही, आम्ही
वगैरे?
नाही नाही, काय
नाही.
ठरवत नाहीये आता.
रडायचा प्रश्नच येत नाही, रडायचा
तू
पण मला मला असं वाटतं ना,
नाही.
हा रडेल.
हा एक असा व्यक्ती आहे ना राहुल, म्हणजे nanu तर माझ्याशी भांडतोच दिवसभर, तो वेगळा आहे, पण ही व्यक्ती अशी आहे ना, ही खूप कमी बोलते, ही काम खूप तुला माहिती आहे राहुल ना इंडस्ट्रीमध्ये खूप सिनियर आहे आम्हाला सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना. He has shut up, मला सांगायचं आहे, कधी सांगणार ना, हा प्लॅटफॉर्म आहे म्हणून ते नाव लागलं पाहिजे.
आता नको ते सांगू नको प्लीज.
मला असं वाटतं डान्स डिरेक्टर सरोजींपासून ते बरेच उत्तम उत्तम हिंदीचे जे कोरिओग्राफर आहेत त्यांच्याकडे राहुलनी बरंच काम केलं आहे, त्यांनी असिस्ट केले आहे. पण त्याला कुठे ना ती मनाला ती शांती मिळत नव्हती की यार हे हिंदी आहे, हे आपलं नाही आहे. त्यांनी ते सगळं सोडून तो मराठीमध्ये त्यांनी पूर्ण परत नव्याने सुरुवात केली as a dancer, as a assistant director. मग बाकी आमच्या सगळं सामान सांभाळतं, डान्सर्सचे कॉस्ट्युम.
पण त्याची जी खरी कला आहे ती ही आहे, he can direct a shot. तो एक शॉट खूप चांगला डिरेक्ट करू शकतो आणि हे त्याला सांगायला आम्ही, म्हणजे मी तर त्याला नेहमीच सांगतो, but he knows the direction. आणि ही अपॉर्च्युनिटी होती की त्याला म्हटलं की राहुल, ये गाना ना बहुत बड़ा गाना है, मे बी शायद ये नाम आएगा ना, मे बी आगे जाके लोग ऐसा देखेंगे अपने को, Nanu को मेरे साथ देखेंगे, एक दो नाम देखेंगे साथ में, राहुल को ऐसा देखेंगे.
Right.
आणि तो माझा हट्ट होता, कारण की मला असं वाटतं मी त्याला भाऊपेक्षा मोठा मानतो, कारण की ही म्हणजे ह्यांनी मला खरंच सांभाळलंय आणि त्याला त्याचं हे नाव लागणं dance director was very important for this time and that is
How lovely यार.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
खूप कमाल आहे. तिघांसाठी जोरदार टाळ्या. मला असं वाटतं अशी माणसं जी आपल्याला पुढे घेऊन जातील इंडस्ट्रीमध्ये असणं हे खूप नशिबाचा भाग आहे, खूप गरजेचं आहे.
नाही, आजच्या तारखेला खूप गरजेचं आहे, कारण ना खूप असं एकटे एकटेपणा झालेला आहे प्रत्येक जण, मी माझं करतो, माझं करतो, पण ते करून नाही चालणार, आपल्याला टीमने चालावं लागेल पुढे.
Yes,
एकदा जोरदार टाळ्या तिघांसाठी झाल्या पाहिजेत आणि तुमच्या तिघांकडून एकत्र अजून बरंच काम आम्हाला बघायचंय, म्युझिक व्हिडिओज बघायचे, त्यामुळे ऑल the best.
हो हो, बघायचं ना, तर ती शिवरेटी तिकडून घे.
हे तिथून आणि हे ते अनिल पाटील आहेत ना त्यांच्याकडून.
आणि मी आताच अनाऊन्स करतोय, prashant nakti माझ्यावर एक गाणं करणार आहे ज्याच्यामध्ये मी नाचणार आहे.
हो,
Wow, thank you sir.
आणि मी choreograph करणार आहे आणि हा डायरेक्ट करणार आहे.